पारोळा पोलीस ठाण्यातील दोन हवालदारांवर लाच प्रकरणी गुन्हा दाखल. पारोळा, 27 नोव्हेंबर 2024. पारोळा पोलीस ठाण्यातील दोन पोलीस हवालदारांवर 15,000 रुपयांच्या लाच प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई केली आहे. हिरालाल देवीदास पाटील आणि प्रवीण विश्वास पाटील या दोन पोलीस हवालदारांनी एका तक्रारदाराकडून लाचेची मागणी करून त्यातील रक्कम स्वीकारली होती. तक्रारदार हे शेळावे खू, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव येथील रहिवासी आहेत. दिनांक 7 नोव्हेंबर 2024 रोजी त्यांच्या मोटारसायकलच्या अपघातात समोरील दुचाकीस्वार जखमी होऊन मृत्युमुखी पडल्याने तक्रारदारांविरुद्ध पारोळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास हवालदार हिरालाल पाटील यांच्याकडे होता. त्यांनी तक्रारदारांना अटक टाळण्यासाठी 30,000 रुपयांची लाच मागितली होती. तडजोडीनंतर ही रक्कम 15,000 रुपये करण्यात आली. तक्रारदारांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे कार्यालयाशी संपर्क साधला आणि तक्रार दाखल केली. दिनांक नोव्हेंबर 27 रोजी लाचलुचपत विभागाने सापळा रचला. हवालदार हिरालाल पाटील यांनी तक्रारदाराकडून लाचेची रक्कम स्वीकारताच त्यांना रंगेहात पकडण्यात आले. त्यांचे सहकारी प्रवीण पाटील मात्र फरार झाले असून त्यांचा शोध सुरू आहे. दोन्ही आरोपींविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.